Barbara News. आरंभ एका नव्या पर्वाचा शहरात मोठमोठे नवीन डीलर अवैध गुटख्याचा व्यवसाय करण्यासाठी उफाळत आहे त्यामागे प्रशासनाचे अथवा राजकीय लोकांचे हात आहे का राजकीय वरदस्त असले तरी नेमके कोणाचे असा प्रश्न मुक्ताईनगर वासियांमधून उपस्थित होत आहे मुक्ताईनगर तालुक्याला मध्य सीमा लगतच असल्याने आणि मध्य कुठल्याही प्रकारची गुटख्यावर बंदी नाही जवळच मुक्ताईनगर शहरापासून पंधरा किलोमीटरच्या अंतरावर गुटख्याचा माल मिळत असतो त्याचाच फायदा घेत मुक्ताईनगर येथील काही व्यवसायधारक रात्रीच्या सुमारास किंवा भर दिवसा चारचाकी स्विफ्ट डिझायर अथवा वॅगनार इको अशा लाखो रुपयांच्या गाड्यांमध्ये गुटख्याचा हा माल लाखोंच्या संख्येमध्ये आणला जात आहे सकाळच्या सुमारास मुक्ताईनगर शहरात अथवा जवळ असलेल्या तालुक्यांमध्ये होलसेल भावात विक्री केली जाते त्याला नेमकं तरी कोणाचा असावा असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे वारंवार गुटख्यांच्या गाड्यांवर कारवाई बऱ्याच वेळा झाली परंतु आता कारवाई का होत नाही या मागचं गौड बंगाल काय असाही प्रश्न उपस्थित होत आहे याकडे प्रशासनाने गंभीर लक्ष देऊन अवैध गुटक्यांची दुकान आणे बंद करून मुक्ता मुक्ताई मुक्ताईनगर करण्यात यावे अशी अपेक्षा प्रशासनाकडून नागरिक व्यक्त करत आहेत अधिकारी लक्ष देतील का आणि लवकरात लवकर लवकर ही दुकाने अथवा गुटख्यांचा मोठा व्यापारी या मागचा पकडून अवैध शहरात कायमचा बंद करणार का अशीही अपेक्षा मुक्ताईनगर व्यावसायिकांकडून व्यक्त होत आहे मागील आठवड्यात बोधवड येथे विमल गाडीवर कारवाई झाली मुक्ताईनगरला कारवाई होताना दिसत नाही याकडे जिल्हा पोलीस अधीक्षक आणि अन्न औषध प्रशासन अधिकारी लक्ष देतील का आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे मुक्ताईनगर दुसऱ्या बातमी दुसरी बातमी अँकर वर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा